नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या मॅजिकल वर्ल्डमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मॅजिकलच आहे बरं का आमचं वर्ल्ड, म्हणजे आता सवती सवतींचं कुणीही कधीही न बघितलेलं असं मॅजिकल वर्ल्ड आहे आमचं. तर आमच्या या जादुई दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आहोंला असते संडेला सुट्टी. तर मागचे दोन रविवार त्यांनी काय सुट्टी घेतलेली नव्हती, तर त्यामुळे मग असं असतं सकाळी सकाळी जेव्हा त्यांनी घरी असतात ना त्या दिवशी मी त्यांच्याकडून एडिटिंगविषयी मला माझे काही प्रॉब्लेम्स असतील ती सॉल्व करून घेत असते, किंवा थंबनेल वगैरे बनवायचं हे म्हणजे अजून मला व्यवस्थित थंबनेल वगैरे बनवता येत नाही आणि तेच मी त्यांच्याकडून <laughs> शिकून घेत असते. आणि कसं असतं त्या दिवशी ते घरी असतात ना, त्यामुळे मग असंच आमचं रील्स वगैरे बनवायचं हे ते चालू असते. तर आमच्या इंस्टाग्राम पेज पेजला पण तुम्ही नक्की बघत जावा. Sarika Jaiveer म्हणून आहे माझं आणि ह्यांचं पण दोन बायकांचा लाडका असं म्हणून आहे. तर आमचे रील्स पण खूप छान असतात आणि ते पण तुम्ही नक्की बघत जावा. तर आज मी तुम्हाला ना आमचं संडेचं शेड्यूल दाखवणार आहे, म्हणजे संडे दिवशी एक्झॅक्टली काय काय असतं, की कसं असतं, तर किराणा भरायचा, कुठंतरी बाहेर जायचं, तर असं चालू असतं. कारण संडेला यांना सुट्टी असते आणि बाकीच्या ज्या दिवशी यांना सुट्टी असते, आता आम्ही घेतो अशा सुट्ट्या गावाकडे जाण्यासाठी, पण ते गावाकडचं कामच असतं आणि त्यातच तर असं असतंय. तर हे म्हटले होते तुम्हाला आज बाहेर घेऊन जातो कुठं तर, तर आवरूया आता. कांचन पण इथं आवरायला लागली बघा. आता परवाचा एक व्हिडिओ टाकलाय कनेरी मठाचा बघा, त्या व्हिडिओला कमेंट आली होती की मी तुझ्या मागं मागं तू पुढं पुढं. चार्जिंगचा मोबाईल लय इम्पॉर्टंट आहे बरं का कांचनसाठी. मोबाईलची थोडी चार्जिंग कमी झाली का तिला ही होते. तर हां, तर मला कमेंट आली की कांचनला नवीन नवीन ड्रेस घ्या आणि ती एकच ड्रेस घालती सगळीकडं. तर ती कनेरी मठाचा व्हिडिओ आहे ना, त्याचे तीन पार्ट अपलोड केले ती, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ तिचा ना ड्रेस सेम वाटला असेल. तर तो ड्रेस आणि तिचा नव्हता बी ती ड्रेस, ते आमच्या शेजारच्या मावशीचा होता. तर मावशी म्हणलेले की कांचन घडी घडी मोडतो त्या ड्रेसची, म्हणून तिनं ती ड्रेस घातला होता, कारण मावशीची इच्छा होती की पहिल्यांदा तो ड्रेस कांचनने घालाय म्हणून, तर म्हणून तिने ती ड्रेस घातला होता. चला कांचनने तर पहिल्यांदा न विचार करता पटकन ड्रेस सिलेक्ट केला. चला आता मी पण आवरते, जाऊया मग फिरायला. ह्यांनी कुठं नेतात बघूया, है ना. हा आहे आमचा फायनल लुक. कुठं नेणार आहे मग?
Long drive.
Long ड्राईव्हला वय. तर चला आता ह्यांनी कुठं नेतात बघूया. बघा कांचन नुसतं रील्सवर ध्यान आहे, नुसतं रील्स सेव्ह करून ठेवायचं आता गेल्यावर करायला, आहे ना.
तू तू मेरी आन मन मेरी. चला.
चला चला.
पिल्या, किधर जाने का है अपने को? फिरा. हाँ, पिल्या को घर को जा रहे हैं हम.
पिल्या के घर को.
हाँ.
आता पिल्याला चल चल म्हणलं, पण कसं आहे माहिती आहे का, ती घरी असला ना तेव्हाच आमच्याकडे थांबत असतो, नाहीतर मग ती येत नाही. आम्ही कुठे चाललो ना मला म्हणते, अगोदर सांगते मला घरी सोडा आणि मग जावा. तर आल्या आल्या इथंच मंगळसूत्राचं बघू शकताय तुम्ही किती छान छान होते आणि बरेच स्टॉल्स होते इथं ज्वेलरीचे, इयरिंग्ज वगैरे असं खूप काही होतं. मग आम्ही जात जातच ह्यांनी गाडी पार्क करत होते तोवरच आम्ही बघायला सुरुवात केली होती. तर खूप छान छान मंगळसूत्र होती इथं, म्हणजे ह्याचे म्हणजे दिसायला एकदम वन ग्रॅमचे हे वाटत होते. परत वरती होते एडीचे पार्टीवेअर साडीवरती, काठपदर साडीवरती असे खूप छान होते. म्हणजे ल लॉंग पण होते आणि शॉर्ट पण होते. तर एकदम भारी होते मंगळसूत्र. आणि याची प्राईज ना शंभर रुपयापासून ते साडेसातशेपर्यंत होती तिथं. आणि खूप भारी होतं आणि इयरिंग्ज वगैरे तर खूप छान होते. तर त्याचं काही व्यवस्थित आम्ही काही केलं नाही का शूटिंग, कारण दर्शन घ्यायला आतमध्ये यायचं होतं आणि हळूहळू गर्दी वाढायला लागली होती. संध्याकाळ होत चाललेली त्यामुळं गर्दी वाढत होती आणि आम्ही दुपारच्या वेळेस आलो होतो. तर बघू शकताय मंदिरासमोर एकदम छान रांगोळी वगैरे काढली होती आणि इथं एक सहल आली होती. आणि जेव्हा सहल बघ बघितली ना तेव्हा मला एकदम शाळेतले दिवस आठवले. मी तर एकसुद्धा सहल मिस करत नव्हते. आता मी अशी होते तरीसुद्धा माझ्या सगळ्या मैत्रिणी खूप चांगल्या होत्या आणि सगळ्या मला असं व्यवस्थित सांभाळून न्यायच्या. मम्मी पप्पाला अगोदर प्रॉमिस करायचे की आम्ही तिला व्यवस्थित नेतो आणतो, प्लीज पाठवा पाठवा. तर आणि मग एवढं सगळं त्यांना रिक्वेस्ट करून मग मम्मी पप्पा पाठवायला तयार व्हायचे. तर ही सहल बघून ना मला तेच आठवलं. तर बघू शकताय तुम्ही मंदिरात बऱ्यापैकी गर्दी होती आणि दर्शन रांग चालू झाली होती आणि गणपतीचं हे दर्शन तुम्ही घ्या आता इथूनच. तर खूप छान आहे. ह्यांनी व्हिडिओ बनवला आहे खरं, आम्ही लाईनमध्ये उभा राहिलो आहे पुढं इथे. आणि तर दर्शन व्यवस्थित झालं आणि आम्ही तिथून बाहेर आलो. तर आता मला बरेच वेळा प्रश्न म्हणजे असं कमेंट येतात ऑनलाईन पण आणि ऑफलाईन पण की मी जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही आहोंसोबत. तर कसं असतं माहिती आहे का, मलाच व्हिडिओ काढायला खूप आवडतं, कारण मला अगोदरपासूनच ब्लॉग बनवायची सवय आहे. त्यामुळं मग मलाच आवडतं ते व्हिडिओ करायला, शूटिंग करायला. त्यामुळे दुसऱ्यांनी शूटिंग केलेलं ना मला वाटतं हा हे राहिलं असेल, मग स्वतःच कॅमेरा हातात घेऊन मलाच ते काढायची सवय आहे. त्यामुळे मी व्हिडिओत कमी दिसते आणि मला त्या दोघांचं शूटिंग करायला खूप आवडतं. हे सगळ्यात मुख्य कारण आहे त्याचं. ते एकत्र असले ना मला खूप छान वाटतं बरं का, म्हणजे त्यांचे व्हिडिओज करायला, त्यांचे फोटोज काढायला. तर असंच मी फोटो काढत होते आणि मध्येच ही घोडा आला होता. तर घोड्याची मला खूप भीती वाटते बरं का.
राणा घोड्याला बघून पळून गेल्या वय बेतरे. आणि घोड्या बसायची कशी मग?
कशाला बसायचंय बाई?
तर आम्ही आलेलो आहे गणपती मंदिरात आणि ह्यांनी बसले दमून.
मी कशाला दमते, तू दमली आणि माझ्या ढकल की पाय दुखायला लागलं तुझं, माझं कंबरडं दुखायला लागलं
ए ते लगेच. तर इकडं ताई बसलेत आणि ह्या पण बसलेत दमून. मला काय मी दमत नाही. तर ह्याच्याकडे एकदा आणि आणि आता केंगणेश्वरी देवीचं दर्शन घेऊन आलेलं आहे. आणि ह्यांना म्हटलं दमलेत बसलेत म्हणल्या उठून चालायला लागलेत, आलेत आता.
इकडे.
तर आज संकष्टी चतुर्थी, त्यामुळं बरेच लोक आलेले आहेत. गणपती पंचायत संस्थान सांगली his हायस्नेस श्रीमंत विजयसिंग राजे पटवर्धन यांच्या जा यांचा जा खाजगी ट्रस्ट मोफत मधु.
तर या व्हिडिओमध्ये ना मी कांचनला व्हॉइस द्यायला लावलाय, म्हणजे तिला डायरेक्ट लाईव्हच शूट करायला लावलं होतं असं बोलता बोलताच, म्हणजे ती तिला असं कॉन्फिडन्स यावं म्हणून. आणि खरंच ती असं छान बोलती, जेवढं मला असं समोरासमोर बोलायला येत नाही ना तेवढं ती छा छान बोलते.
तर हे बघा शिबिर चालू आहे.
तर इथून पुढे कुठे कुठं ती आवाज देणार आहे, तर तिचा कसा आवाज आहे आणि ती कसं सांगते ते आम कमेंट करून नक्की सांगा.
तर इथं लाईन लागलेली आहे मागं. हा बघा मागचं शिखर गणपतीचं आणि ही मागची बाजू आहे गणपतीची.
आणि तुमच्या सांगण्यानं तुमच्या कमेंटवरून ती हळूहळू आपल्या व्हिडिओमध्ये जास्त बोलायला वगैरे शिकेल.
मागच्या बाजूला हो का आजोबा पाया पडतेत.
तर कांचनचं कसं वाटतंय बोलणं तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा.
तर संकष्टी चतुर्थी आहे त्यामुळं गर्दी झालेली आहे
आम्ही पण आलो या देवाला.
आणि इथं आता चालू आहे तीच व्हिडिओ करायला लागले,
आणि चतुर्थी आहे त्यामुळं आलेलो आहे आम्ही पण.
ते मुसमा दाखव इकडं, मुसमा देवाला
तिला व्हिडिओ कर म्हटलं छान छान करते तू, आणि खरंच ती खूप छान करते व्हिडिओ, बेटर दॅन मी, कारण मला असं समोरासमोर डायरेक्ट कॅमेरा घेऊन व्हिडिओज ना बनवायला येत नाहीत.
मस्त पण आहे. हे सूर्यनारायणचं मंदिर आहे. नवीन नवरा नवरी आलेले आहेत वाटतं. चला आता जाऊया आपण पुढे.
अजूनसुद्धा मी अनकम्फर्टेबल वाटते, कारण बाहेर गेले की मला व्हिडिओ बनवायला खूप
तर इकडं तिकडं कारंजा चालू होत्या, इकडं बंद आहेत ह्या साईडच्या.
इथली लाईट गेली आहे म्हणून पण आहे.
ऑकवर्ड वाटतं.
मंदिराच्या त्या बाजूच्या साईडच्या चालू होत्या. आता तिकडून आलोय आम्ही. तर इथं पण चालू नाहीत, इथल्या चालू केल्या नाहीत.
चांगलं दिसतोय का? चालू केलं त्या लाईट गेले, पाणी संपलं यातलं.
ह्यांनी फोटो काढायसाठी उभा राहिलेत, पण मी व्हिडिओ करते. आणि इकडे एक मंदिर आहे,
कोणचं? चिंतामणीश्वरी.
ही चिंतामणीश्वरी आहे. तर गणपतीला ही मागच्या साईडच्या बाजूला आहे मंदिर. आणि इकडं ताई उभा राहिल्यात. तर आता जाऊया पुढच्या मंदिरात. आणि आता पुढच्या साईडला आलेलो आहे आम्ही. हत्ती ही दोन दिसलं का दोन्ही बाजूला. आणि हे एक मंदिर आहे लक्ष्मी नारायणचं, ही एक बाजूला आहे. ह्या
लोक आले आता सगळे मंदिर आहे.
लावतात आणि अगरबत्ती धूप सगळं लावतात. कापूर ही जाते तिथं. आणि हे असा पुढचा परिसर आहे. आणि इथले पण कारंजा हे बंद आहेत. आता पुढे गणपतीचं मंदिर आहे.
घ्या पेढा या.
हा, आता तिघांनी पण लावलेला आहे गंध.
म्या लावलेलं दिसते.
तर गणपतीचं गणपती हा अष्टीगंध लावलेला आहे.
अष्टविनायक आहे ते, अष्टीगंध.
आणि गणपती बाप्पाचं मागं मंदिर बघा. आम्ही पुढच्या साईडला आलेलो आहे.
कांचन तो पेढा आणलाय हो का? कांचनने बी पेढा आणलाय आणि मी खातो.
खावा.
हा, लय चांगला कांचन खात जातो माझ्यावर. चालला काय घरला? चालते, जावं मग.
तर अशा प्रकारे कांचनने तुम्हाला सगळं मंदिराची इन्फॉर्मेशन दिली आहे, कुठं कुठं काय आहे, कसं आहे हे. आणि आता आपण बाहेर आलेलो आहे आणि बघू शकता किती छान ताजे टवटवीत गजरे होते आणि बरंच होतं इथं काय काय खरेदी करायला, छान छान. तर मला तर खूप आवडलं बरं का. आणि चतुर्थीच्या वेळेस ना जास्त वेळ आम्ही काही येत नाही बरं का. मला वाटतं मी भरपूर दिवसातनं आली असेल. मागच्या वेळेस एकदा आलती, अंगारकी चतुर्थी होती तेव्हा. तर एवढी गर्दी होती ना तिथं, दर्शनसुद्धा व्यवस्थित झालं नाही. मी तर बाहेरच थांबलेले आणि त्यांना दोघांना म्हणलं तुम्ही दर्शन घेऊन या, खूप गर्दी आहे. तर त्याच्यानंतर चतुर्थी दिवशी म्हणलं तर मग मी आजच आलेले आहे. आणि ही आमच्या बहिणीची पोरं काय आम्हाला सुट्टी देत नाही ती, त्याचा व्हिडिओ कॉल चालूच आहे. आणि कांचन बोलते. तर इथं ना किती छान मुखवटे होते. आणि ही मुखवटा आहे ना ही, ती मला लई दिवसापासून घ्यायची इच्छा होती माझी आणि तो फायनली तिथं सापडला. पण हा जो आहे ना, जो घरात लावतोय आम्ही, तो पण जस्टच घेतला, एक मागच्या वर्षीच घेतला होता. आणि म्हटलं मग इतक्यात काही घ्यायला नको, म्हणजे कमीत कमी तीन वर्ष तर त्याला वापरायला पाहिजे. तो पण छान आहे. तरी पण मला काही मोह आवरतच नव्हता. आणि भर भरपूर म्हणजे मुखवटे होते, वेगवेगळी रेंज होती, प्राईस पण वेगवेगळ्या होत्या आणि छान होता. आणि मला हा कोल्हापूरच्या अंबाबाईसारखा आहे ना, आणि तो वालाच घ्यायचा होता आणि त्यामुळेच मी विचारत होते. पण कसं झालं, परत विचार आला की ह्या मुखवट्याला दोन वर्ष झालेत, त्यामुळे अजून एक वर्ष वापरायला पाहिजे, त्यामुळे आम्ही काही घेतलाच नाही. आणि तिथून मग आम्ही गेलो होतो बापटमळ्यामध्ये. खरं तर ते जे नवीन झालं आहे ना सांगलीचा रंकाळा म्हणून, म्हणजे इन्स्टावर रील वगैरे येतात, तुम्ही पण कधी तर जाऊन आला असेल तिथं, तर तिथं आम्हाला जायचं होतं. पण कसं तिथं रात्रीचंच छान असतंय वाटतं बघायला, वॉटर डान्स वगैरे असतोय, त्यामुळे मग ते रात्रीचं छान वाटतंय. मग दिवसाचं काय तिथं एवढं इंटरेस्टिंग नसेल, त्यामुळे आम्ही मग बापटमळ्यात आलो होतो. आता ह्याला बापटमळा ही म्हणत होती, पण ती समोर त्रिकोण आहे ती ना, त्यामुळे आम्ही तर त्रिकोणी बागच म्हणतोय त्याला. तर त्याला खरं तर महावीर उद्यान म्हणतात. आणि आता इथं पण कांचन बोलती आहे, पण ह्यानी जरा लांब असल्यामुळे ना तिचा काही व्यवस्थित व्हिडिओमध्ये आवाज आला नाही, त्यामुळे मीच व्हॉइस ओव्हर केला परत.
तर असं होतं. आणि अजून दुसरी एक कमेंट मग सकाळी सकाळी आली बरं का. त्यात काय होतं माहिती आहे का की दुसरं लग्न केलं आहे मग तुलाच करून द्यायचं होतं, मग तू का फिरते त्यांच्यासोबत आणि मग तू कशाला जाते, मग दुसरं करायचंच कशाला. तर आता कसं आहे सांगू का, त्यांनाच आवडत नाही असं मी नसल्यामुळे. आमचं कसं अगोदरपासूनच आम्ही कुठं बी जाताना तिघंच असतोय आणि आता तिघंजण जरी गेलो तर म्हणणार तिघंच का गेला, आणि दोघंजण जर गेलो तर म्हणणार दोघंच गेले, हिला बिचारीला घरी ठेवलं. तर असे बरेच पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचाराची माणसं आहेत. त्यामुळे आम्ही आम्हाला जे पटतंय ना तेच करतोय. म्हणजे आमच्या आहोंचं तसं असतंय, म्हणजे कुणावरच अन्याय नाही. असं नाही की हा हिलाच घेऊन जायचं, तसं नाही तिलाच घेऊन जायचं. ते सोबत अगोदरच त्यांचं डील असतं, ठरवतात त्यांनी, आलं तर दोघीजण यायचं, नाहीतर मग एकटीने नाही यायचं. तर असं असतं. त्यामुळे आम्ही जिथं जाईल तिकडं आम्ही दोघीच जातो आणि आम्हाला पण दोघींना ना एकमेकींची सोबत असले ना बरं वाटतं, असं असतंय. तिला पण एकटीला जायला कुठं आवडत नाही आणि मला पण एकटीला आवडत नाही. मला तर आवडतच नाही एकटीला जायला. ती नसली ना माझ्यासोबत असं काहीतरी कमी कमी असल्यासारखं वाटतं. त्यामुळे कुठं पण जाताना ना नेहमी आम्ही सोबतच जात असतो. मग बाकी शुभकार्य असो किंवा इतर कुठं फिरायला जायचं असो, कोणाच्या पाहुण्याकडे असो, कुठेही असो, मग आम्ही तिघे एकत्रच जात असतो. आणि राहिला प्रश्न प्रायव्हसीचा, तर सोबत फिरण्याने असण्याने असंच काय प्रायव्हसीचं नसतंय. खरं तर जॉईंट फॅमिली असते तेव्हा पण सगळे एकत्रच असतात कुठं फिरायला वगैरे जाताना. तर असं असतंय, आपल्या मानण्यावर असतंय.
तर इथं आम्ही आता फोटो काढणार आहे.
आणि ताईची इच्छा आणि कांचन पूर्ण करणार नाही असं तर कधी शक्य होणारच नाही. तर आता मला हे फुल दिसलं होतं आणि ते खूप छान वाटत होतं मला. मग कांचनला म्हणलं आणती का, तर तिनं लगेच फुलं आणायला गेली आणि ह्यांना वाटलं आता कांचन फुल घेऊन त्यांनाच देईल, त्यांचं तिकडंच लक्ष होतं.
पाठदेश काढून तर कौ बघू.
पण कांचनची तर फर्स्ट चॉईस मीच असणार आहे ना, मग तिनं मलाच दिलं पहिल्यांदा फुल. आणि <laughs> परत मग मी घेतलं, मी ह्यांना म्हणलं हा छान आहे.
I love you म्हणते.
मग तिला म्हणलं आता ह्यांना दे. मग परत होते ह्यांनी म्हणतात आधी तिला दिले न मग मला द्यायला लागली होय,
धराव. धरा धरा घे.
नको मला फुल. मग त्यामुळे त्यामुळे त्यांनी घेतलंच नाही फुल. मुळे तिनं परत अजून तिथलं चाफ्याचं फुल आणलं
हा, चांगला आहे, चांगला आहे.
हा, दिसतंय दिसतंय.
आणि नंतर ते पहिलं होतं तिने तिच्याच डोक्यात लावलं, छान होतं म्हणून, आणि हे पण तिच्याच डोक्यात लावलं.
फुल तेवढं ध्यान देऊन बघा, नाही तर कांचन काय खरं नाही म्हणायचं. सारखं फुल दावा फुल दावा.
आणि परत मी म्हटलं चला फोटो काढूया म्हटलं फुल लावून. मग तिनं तेच फुल घेतलं आणि माझ्या डोक्यात लावलं. आणि नंतर मग आम्ही तसं फुल लावलेला मस्त छान व्हिडिओ पण केला, जो इंस्टाग्रामला रील येईल, तर तुम्ही बघा.
आणि आम्ही कुठं बाहेर गेलो ना तर कपलवाले फोटो कमी, पण आमच्या दोघींचेच फोटो जास्त असते, ती जास्त काढत असतोय आम्ही. तर आता इथलं पण झालं या बघून आपलं, आणि आता आपण चाललोय घरी. तसं रविवारचं किराणा वगैरे पण भरायचा असतोय ना, त्यामुळं लवकरच जायचं होतं, पण उशीरच झाला इथं खरं म्हटलं तरी. आणि छान होतं तसं बाहेर. पिल्याला आणायला पाहिजे होतं वाटत वाटायला लागलं परत, पण तो काय थांबला नसता एवढा वेळ, नकोच म्हणायला लागलेला ती. नंतर मग आता बाहेर तर आलोय म्हणलं काहीतरी खायला तर पाहिजेच ना. मग आम्ही पावभाजी खाल्ली. आणि इथं मला हे पहिल्यांदा पावभाजी इथली छान वाटली बरं का, कारण आम्ही पावभाजी खातो ना ती पंढरपूरकडची, तिकडली पंढरपूरची, तर ती खूप छान लागते. म्हणजे कॉलेजच्या टायमापासून ना मला तिथली पावभाजी खायची सवय आहे. नंतर कांचनचं लग्न झाल्यावर परत आम्ही जायचं, माझं कॉलेजमध्ये काय काम असलं, पेपर्स वगैरे द्यायचं असलं तर तेव्हा तिला पण तिथं म्हणजे सवय झाली ती तिथल्या तिथल्या पावभाजीची टेस्ट ना खूप छान लागते. तर तशीच ही सेम टू सेम लागली टेस्ट याची. आणि ह्यानी म्हटले मी बाहेरचं खायचं बंद केले, त्यामुळे ह्यानी काही घेतलंच नव्हतं. नंतर तिथून आम्ही मग डायरेक्ट घरी न जाता डायरेक्ट किराणा घ्यायलाच गेलो. आणि इथून आपण नेहमीच किराणा घेतो, आमच्या घरापासून जवळ आहे, मी सांगितलं होतं पाठीमागच्या एकदा व्हिडिओमध्ये. तर मग किराणा पण घेतला. आणि आता मागच्या वेळेस बी अशीच कमेंट आली की किराणा आणायला द्या दोघांना जाऊ द्यायचं होतं आणि तुम्ही कशाला गेला. तर कसं असतं, किराणा असतो ना ती घरातलं असतंय, म्हणजे दोघींच्या विचारानं झालेलं बरं असतंय ना, हे घ्यायचं ते घ्यायचं, या आठवड्यात आपण हे बनवणार आहोत ते बनवूया का. तर त्यामुळे किराणा न्यायला आम्ही नेहमी दोघीच जातो आणि मला वाटतं दोन्ही दोघीच जाणं योग्य आहे. बाकी नंतर मग किराणा सगळा घेतला आणि आमचं नियोजन होतं काय करायचं, कारण यावेळेस गुरुवार पण असतात ना, मग गुरुवारचं काहीतरी स्पेशल आम्ही नेहमीच बनवत असतो, उपवास असतोय त्याच्यामुळे. तर आमचं तेच नियोजन चाललेलं, कारण माझं म्हणणं होतं की पाच सुवासनींना जेव घालायचं, तर त्यामुळे आम्ही विचार करत होतो काय करूया म्हणून त्यांच्यासाठी. मग इथं शेवयाचं पाकिट घेतले आणि गुलाबजामुनचं पण पाकिट घेतले आणि हरभऱ्याची डाळ पण घेतली. म्हणजे अजून काय काय बनवायचं आहे ते फिक्स नाही. तर असं झालं आहे. मग नंतर किराणा घेतला सगळा आणि मग घरी आलो. तर असं एकंदरीत पूर्ण रविवारचं शेड्यूल होतं. म्हणजे सकाळी सकाळी व्हिडिओ एडिटिंग, नंतर मग कुठं तर बाहेर फिरायला जायचं, नंतर मग किराणा भरायचा, असे बरंच काय काय असतं. आणि नसलं तर एखाद्या पाहुण्यांकडे वगैरे जाऊन यायचं असतंय, म्हणजे जे जवळचे आहे ती. तर असं करतो, म्हणजे आमचे रिलेटिव्स पण इथं जवळच आहे ती, मग तिकडे जात असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.